सरपंच साहेब फक्त आता अ, भजे न जिलेबी राहिली आहे म्हणलं काढायची, बाकी भंडाऱ्याचा सगळा स्वयंपाक झाला, भाती झाला, वरणी झाली म्हणलं, कढी भाजी म्हणलं सगळं पोळ्या ओड्या सगळं टाकून म्हणलं तयार आहे. आबेले का शिवलाल, आपल्याला जिलेबी न भजे लवकर काढा लागते अर्जंट. काऊन हो सरपंच साहेब अर्जंट काऊन? आबेले का शिवलाल, झबऱ्यानं आवाहन केला म्हणलं लाऊडस्पीकर मध्ये गावामध्ये क महाप्रसादाचा भाव कार्यक्रम चालू झालेला आहे, तरी सर्वत्र गावकरी मंडळांनी महाप्रसाद घेण्याकरिता गणपती बाप्पापाशी येण्याची कृपा करावी असा लाऊडस्पीकरनं आवाहन केला म्हटलं जबऱ्यानं, म्हणून आपल्याला जिलेबी न भजे लवकरात लवकर काढायला लागते.
सरपंच साहेब आपला स्वयंपाक तयार आहे ना म्हणलं महाप्रसादाचा. मी ना आवाहन केला म्हणलं लाऊडस्पीकर ना गावामध्ये, तर लोक येऊ राहिले आता महाप्रसाद खाले. हा आहे ना म्हणलं तयार स्वयंपाक?
जबऱ्या झाला म्हणलं आपला स्वयंपाक तयार आहे म्हटलं, भात वरण भाजी पोळी कढी अं, सगळं तयार आहे, फक्त इथं आपल्याला दोनच वस्तू तयार व्हायच्या आता.
कोणत्या हो सरपंच साहेब? अजून म्हणलं बाकी राहिल्यास का दोन वस्तू? कोणत्या होय?
आबेले का जबऱ्या, ते जिलेबी न भजे काढायचे आहे म्हटलं.
अहो सरपंच साहेब, मी ना लोकायले बोलून बी दिलं गावातल्या महाप्रसाद घ्याले, न इकडे म्हणलं जिलेबी न भजी तयारच व्हायचे आहे का तुमचे? बाबा काय करू आले तुम्ही दोन चार घंट्यापासून?
आबेले का जबऱ्या, होते ना बे, घाई घाई करू राहिलाय तू, पंधरा वीस मिनिटात म्हणलं ते जिलेबी न ते भजे होऊन जाते यार. आम्हाला असं वाटलं पहिलं भात वरण भाजी पोळी बा कढी वडी करून घेतो, सगळं तयार ठेवतो आणि त्याच्यानंतर म्हणलं शेवटी न जिलेबी न बा हे भजे काढून घेतो.
अहो पण सरपंच साहेब तिकडे म्हणलं गावातले लोकायले आवाहन करून त्याला झबऱ्यानं लाऊडस्पीकरनं का महाप्रसादाचा कार्यक्रम सुरू झालेला आहे बा, तरी बा महाप्रसाद घेण्याकरिता तुम्ही बा गणपती बाप्पापाशी येण्याची कृपा करावी असा म्हणलं लाऊडस्पीकर आवाहन करून दिला, तर लोक येऊन बी राहिले सर.
आबेले का जबऱ्या, तर एका दमाने जिलेबी न भजे म्हणलं खतम होऊ राहिले आहे का? आम्ही इकडे म्हणलं जिलेबी न भजे काढतो, तुम्ही वाढा म्हटलं तिकडं लोकायले महाप्रसाद. मी का म्हणतो जबऱ्या, तू काही टेन्शन घेऊ नको, लवकर म्हणलं एक फेर काढतो म्हणलं पाच मिनिटातच, ठीक आहे ना? जसे म्हणलं लोक बसले तसे म्हणलं ह्या एक फेर जो काढलेला आहे म्हणलं जिलेबीचा आणि भज्याचा तो घेऊन जा.
सरपंच साहेब इज्जत डाऊन झाल्या नाही पाहिजे. हा सगळ्या लोकायले म्हणलं गावातल्या आवाहन करून दिला आहे, महाप्रसाद घ्यायला येऊ राहिले लोक, लवकरात लवकर म्हणलं आपलं काम करून टाका. जिलेबी ना भजे म्हणलं लवकर तयार पाहिजे.
अबे हो ना बेले का जबऱ्या, तुला ऐकायला येत नाही का बे? तयार ठेवतो म्हणलं ना जिलेबी न भजे, तुम्ही जा ना म्हणलं तिकडं, ते झाडझूड करा म्हणलं तिकडं, हातर उतर करा ना चटाया, हा पत्र्या वत्र्या म्हणलं ते टाकटूक करा तिकडं, जा लवकर.
ठीक आहे ठीक आहे. आणि चालले झुमर तिकडं पाहिला का माबी नाही पोट्टे म्हणलं झाडझूड करू राहिले आहे का काय बसून आहे तर माहित नाही, तर मारत्याला ठेवला लेकाले पाहिले आणि तो का तर मायबी जपऱ्याचा आहे आई तिचा ते बी पोट्ट मारत्या, हे पोट्टे झाडाला लागू राहिले आहे का म्हणलं बसले आहे तर माहित नाही. चाल बरं, हा, चाल बरं लवकर पाहू बरं झाडू राहिले का नाही झाडू राहिले तर पोट्टे.
अबे घ्या ना बे पोट्टे हो, लवकर लवकर घ्या ना, तिकडे लोक येऊ राहिले आणले का महाप्रसाद घ्याले. तुमचे मला अजून झाड तुडच नाही झाली का? घ्या लवकर लवकर घ्या, हात उरकत घ्या. मारती बसून गेला म्हणलं त्या वट्ट्यावर आम्हालाच ज्ञान देऊ राहिला बाबा तू. घेन म्हणलं एक फडा घे, तू बी साफसफाई करू लाग ना. मस्त बसून गेला का मालक आहे का तू इथं? अबे का जगण्या का दाग जण पाहिजे का बे साफसफाई करायले? घ्या ना लवकर, तिकडून म्हणलं महाप्रसाद घ्याले लोक येऊ राहिले. घ्या घ्या लवकर साफसफाई करा, ते चटाई वटाई हाताला लागा अजून. झाला का रे स्वयंपाक झबरू? हा गेला होता सरपंच साहेब का म्हणे, मग झाला का तयार झाला का स्वयंपाक महाप्रसादाचा? कुठचं झाला बे लेका स्वयंपाक अजून तयारच नाही आहे. माय बी सरपंच साहेब म्हणे जिलबीनं ते भजे काढायचे आहे म्हणे अजून. तेले आता म्हणलं जिलबीन भजे काढायला लावले आहे. तेले म्हटलं बा महाप्रसादाच्या कार्यक्रमाला लोक येऊ राहिले आहे आणि मी आव्हान बी करून दिला आहे. तिकडे म्हणलं लोक सुटले असं म्हणलं महाप्रसाद घ्यासाठी, तुम्ही म्हणलं इथं जिलबीनं ते भजे काढायचेच आहे. आता लागले मला ते जिलबीनं भजे काढायले. मग आता पण काय केलं म्हणलं सरपंच साहेबांनी त्या शिवलालनं? हा मग आम्ही तीन घंट्यापासून स्वयंपाक करू राहिले आणि ते महाप्रसादाचा, मग अजून म्हणलं ते जिलेबीनं भजे काढायचेच आहे का? मग आम्ही बरेच माणसं आहे बा ना. आता म्हणलं ते महाप्रसाद घ्यायले लोक येऊ राहिले आहे. हा मग आता कसं होईल? हो ना झबरू, आता तेच समजून नाही राहिलाय मला. आबेले काय जबरे लाऊडस्पीकरनं आव्हान केलास काय बी तू ना लोकायले? पहिलं सरपंच साहेबाले विचारायला पाहिजे होतं का स्वयंपाक झाला का बा सर्व, का काही बा बाकी आहे बा व्हायचं? हा पहिले विचारलं नाही काही नाही, लाऊडस्पीकरनं आव्हान करून दिला, लोक चालले आता महाप्रसाद घ्यायले. अरे घ्या ना रे बाबा, काय गोष्टीच करा का? हा इकडे म्हणलं आम्हाला साफसफाई करायला लावून दिला आहे, तुम्ही मस्त म्हणलं मार्कासारख्या गोष्टी करू राहिले. झालं का बे जगण्या साफसफाई करून झाले का म्हणलं? अर्ध्या घंट्यापासून लेका एवढीशी जागा म्हणलं साफसफाई करून नाही झाली काय माणसं का बे तुम्ही? घ्या ना लवकर साफसफाई करा आणि ते आपल्याला चटाई टाकायचे आहे ना, तेव्हा आपले जिलेबी ते भजे होऊन जाते, लोक येते म्हणलं महाप्रसाद घ्यायला. आता घ्या घ्या लवकर, झाले असेल साफसफाई ठेवा म्हणलं, ते फळे वडे ठेवा. हो झाली म्हणलं जबरू, साफसफाई करून झाली. आता काय करायचं आहे सांग लवकर. आता या फळ्याचं काम झालं, साफसफाई झाली ना, आता तुम्ही एक काम करा, हे फळे नेऊन ठेवून द्या म्हणलं, आणि तुम्ही तिकडून म्हणलं चटाई आणलाय म्हणलं आपण ना, त्या चटाई आणा इथं आणि त्या चटाई टाका बरं लवकर, तेव्हा म्हणलं येऊन जाते म्हणलं सगळे लोक. हा चटाई टाका. ठीक आहे म्हणलं जबरू, चल बेले का चट्या भुजिया, चला लवकर चटाई आणायच्या इथं टाकाले, चला चला लवकर.
तयारी झाली का म्हणलं?
नाही ना शांताराम काका, मग आम्ही जिलेबी न भजेच काढायचे राहिले अजून. सरपंच साहेब म्हणलं आता जिलेबी न भजे काढू राहिले आहे.
अबे काय गोष्ट करतो लेका, लाऊडस्पीकर ना तू आव्हान करून दिला लेका गावातल्या लोकायले महाप्रसादाचा कार्यक्रम सुरू होत आहे, लोक चालले म्हणलं आता महाप्रसाद घ्यायले, तू इथं म्हणलं म्हणून राहिला का जिलेबी ते भजी व्हायचे आहे अजून.
शांताराम काका मी जबरेला म्हटलं होतं अबे अजून म्हणलं थोडस दहा पंधरा मिनिट वीस मिनिट थांबून जा, ह्या लेकाचा भय गडबड करते नाही बे लेका झुंबर म्हणे आता म्हणलं लाऊडस्पीकर आवाज करून दे लोकायले महाप्रसाद घ्यायला येऊन जाते, घे म्हणा आता शेकून.
अबे लेका जबरिया, थोडंसं म्हणलं पंधरा वीस मिनिटांना होऊन करायला होतं, थांबून जायला पाहिजे होतं ना बे दहा पंधरा मिनिट. लेका एवढी घाई कायले केली तुला? तिकडे म्हणलं फोन घ्यायला पाहिजे होतं सरपंच साहेबाकडे जाऊन का बा तुमचं रेडी आहे का, सगळं तयार आहे का स्वयंपाक? हा तिकडे जायला पाहिजे होतं ना, इकडंच म्हणलं आव्हान करून दिला लोकायले.
शांताराम काका मला वाटलं सरपंच साहेबाचा आणि शिवलालचा बा तिकडं स्वयंपाक झाला असन, म्हणून आता काय म्हणलं तिकडे जाण्यापेक्षा इकडे म्हणलं लाऊडस्पीकर आव्हान करून देतो बा, महाप्रसादाचा कार्यक्रम सुरू होत आहे म्हणून मी दिला म्हणलं आव्हान करून. आता तिकडे जाऊन पाहतो सरपंच साहेबाकडे, तिकडे तर जिलेबी ते भजी व्हायचेच होते, आता काढून राहिले म्हणलं ते.
थांब बरं जबरू, आता मीच म्हणलं स्वतः जाऊन पाहतो सरपंच साहेबाकडे का जिलेबी न भजे झाले का नाही झाले तयार. हा मी जाऊनच पाहतो आता, मी सांगतोच मग तुले.
ठीक आहे शांताराम काका, थोडंसं म्हणलं सरपंच साहेबांनी त्या शिवलालले लवकर बुवा ते जिलेबीनं भजे काढायला इकडे म्हणलं लोक येऊ राहिले म्हणा महाप्रसाद घ्यायले. हा जा बरं लवकर.
चाल बरं देवलाल भाऊ, जाऊन पाहू बरं यायची म्हणलं जिलेबी न ते भजे झालेच नाही का काढून तर पाहूनच घेऊ. चाल बरं लवकर. सरपंच साहेब झाली म्हटलं जिलेबी झाली न भजे झाले म्हणलं काढून, झालं म्हणलं आपला सगळा स्वयंपाक झाला म्हणलं आपला अं, भंडाऱ्याचा, आता काही टेन्शन राहिलं नाही. चाल मग शिवलाल, त्या जबरूला सांगून द्या लागेल ना का जिलेबी झाली ना भजे झाले बुवा, आता येऊ दे बुवा लोकायले महाप्रसाद घ्यायले. हा सांगून द्या लागेल ना आपल्याला, नाही तर वाटच पाहत बसन क सरपंच साहेब बुवा जिलेबी न ते भजे काढून राहिले म्हणून. हा सांगून द्या लागेल ना आपल्याला. ठीक आहे ना सरपंच साहेब, चला म्हणलं सांगून देऊ म्हणलं जबरूले का आता बुवा महाप्रसादाचा काल्याले सुरुवात करून दे म्हणून. अरे का शांताराम भाऊ. अहो सरपंच साहेब, मी ना ऐकलं असं का बा जिलेबीने भजे व्हायचे आहे म्हणून. काय गोष्ट करतो शांताराम भाऊ, एवढं म्हणलं तुझ्या समोर जिलेबी भजे दिसून नाही राहिले का तुले? दोन्ही कढाया भरून आहे ना, जिलेबीची कढाई भरून आहे ना भजेची कढाई भरून आहे म्हणलं. झाली ना म्हणलं जिलेबी काढून झाली, भजे काढून झाले आमचे. मायाबीन जबरू तर म्हणे अं, जिलेबीनं ते भजे झालेच नाही म्हणे काढून अजून. इथं तर म्हणलं कढाया भरून दिसू राहिल्या मला जिलेबीनं भजेची. शांताराम भाऊ जिलेबीनं भजे काढायचेच होते, दहा मिनिटातच आम्ही ना ते जिलेबी काढून दिली ना भजे काढून तयार आहे म्हटलं इथं. आता काही टेन्शन नाही, आता बस महाप्रसादाच्या कालेले सुरुवात करून टाकू, बस काम खतम. चला ना सरपंच साहेब, मग आता झबरूला सांगून द्यायला लागेल ना. चला चला लवकर चला सगळेजण. कोण बेले का झबरू, महाप्रसादाचा कार्यक्रम चालू नाही झाला का अजून? केव्हा करतो म्हणलं सुरू?
मोठे पाटील आपली जिलेबी व्हायची होती ना भजे व्हायचे होते म्हणून थांबून दिलं म्हणलं महाप्रसादाचा कार्यक्रम पाच दहा मिनिट. हो झाली का म्हणलं सरपंच साहेब जिलेबी न भजे झाले का?
अबे लेका जबरे, आपली जिलेबी काढून झाली ना भजे काढून झाले, आता कर म्हणलं महाप्रसादाच्या कार्यक्रमाले सुरुवात कर. येऊ दे म्हणलं आता लोकायला येऊ दे म्हणलं महाप्रसाद घ्यायले.
हा ठीक आहे म्हणलं सरपंच साहेब, करू का म्हणलं शांताराम काका महाप्रसादाचा कार्यक्रम चालू करू ना?
अहो, करणं चालू आता महाप्रसादाचा कार्यक्रम. इथं चार साडेचार वाजून गेलेले का, साडेसात आठ वाजेपर्यंत आपल्याला महाप्रसादाचा कार्यक्रम खतम करायचा आहे.
हा, ठीक आहे म्हणलं शांताराम काका, बसा ना म्हणलं आता तुम्ही आलेच आहे एवढे जण तर तुम्हीच बसून जा ना पहिलं. आता येणार आहे ते म्हणलं लोक, बसून जा ना तुम्ही.
हो सरपंच साहेब बसून जाता का म्हणलं जेवण करायला? केव्हा तर आपल्याला जेवण करावंच लागते, बसून जा ना आता, मग येणार आहे ते म्हणलं लोक. हा करता का? ठीक आहे ना शांताराम भाऊ, आता केव्हाही बसून म्हणलं जेवण करावंच लागते ना, आता केलं ना मग केलं, बसा म्हणलं सगळे जण मग बसा बसा जेवाले. ठीक आहे म्हणलं जबरू, आता तू माणूस राहिला जेवण करायला बसून जा, तर आता बसणंच आहे जेवण करायला ना, मग बी बसणंच आहे ना, आताच बसून जातो ना. या मोठे पाटील लाईने पाटील बसा म्हणलं जेवण करायला, बसा सगळे जेवण करायला. हा वाढ रे जबरू, पत्राय वाढ म्हणलं लवकर. हो वाढतो म्हणलं शांताराम काका.
हा झुम्मर मारती घ्या बरं लवकर, या केळीच्या पत्रा घ्या ना वाडा बरं लवकर. हा पत्रा वाढून देऊ, त्याच्यानंतर म्हणलं हे काही आपल्याला जे काही वाढायचं म्हणलं भात वरण भाजी पोळी कडगी हे नंतर वाढत बसू. हा पहिले पत्रा वाढून घ्या. हा ठीक आहे मला जबरू, चल रे मारते वाढू लागलं पत्रा, चल लवकर.
आबे लेका जबऱ्या पात्र्या वाढून ठेवून दिल्या न, भात वरण भाजी पोळी कढी भजे जिलेबी कवा आणशीन, आण ना लवकर.
हो आणतो म्हणलं शांताराम काका, आणतो आणतो. चाल बरं झुम्मर मारती, सगळं सामान म्हणलं इथं आणून ठेवून देऊ, भात वरण भाजी पोळी कढी भजे जिलेबी हे सगळं सामान म्हणलं इथं आणून ठेवून देऊ, म्हणजे तिकडे काही जायची गरज नाही दहा वेळा.
हा ठीक आहे ना जबरू, चाल म्हणलं एका दमानं म्हणलं सगळं सामान आणून ठेवून देऊ, म्हणजे दहा वेळा जायची गरज नाही. चला चला लवकर.
येतो का शांताराम काका? भात वरण भाजी पोळी कढी भजे जिलेबी सगळं आणून ठेवून देतो म्हणलं इथं, वाटके जे बालट्या बालट्या सगळं म्हणलं आणून ठेवून देतो, म्हणजे इथे इथं म्हणलं वाढता येते मग.
हा ठीक आहे जबरू, जा ना लवकर घेऊन ये, जा लवकर.
हा, चाल बरं मारती झुमर, चला बरं लवकर.
बाप्पा जबरू काय करू राहिला बी तू? हा इथं म्हणलं लोकांच्या पात्र्या म्हटल्या जिलुब्या खतम होऊन गेल्या, तू लेका वाटकं घेऊन उभा आहे का तिथं? जिलुब्या अन्न मावी शांताराम भाऊच्या पात्र्यामधली जिलुबी खतम होऊन गेली, अन्न बी इकडं अन्न लोक वाढणं जिलुबी.
अहो सरपंच साहेब आताच तिकडून जिलेबीचा फेर आला, अजून म्हणलं जिलेबी खतम झाली एवढ्या लवकर?
अबे लेका जबरिया गेला तर गेला फेर, अजून आणलं म्हणलं जिलुबी, शांताराम भाऊले जिलुबी पाहिजे ना. हो का शांताराम भाऊ, जिलुबी पाहिजे ना तुले? हो आण बे जबरू जिलुबी आण म्हणलं इकडं, I mean जिलुबी लेका खतम होऊन गेली आणि तिच्या तिथं लेका उभा आहे का, आण जिलुबी आण, भजी आण म्हणलं इकडं, आण बे लेका झुम्मर भजी बी आण जिलुबी आण, आण आणा लवकर.
ठीक आहे म्हणलं शांताराम काका, आणतो आणतो थांब. अरे झुंबर भजी देऊन देऊ, जिलेबी देऊन देऊ, हा. चल लवकर. हा बबन भाऊ माऊली जिलेबी लागते का म्हणलं?
नाही रे बा जबरू जिलुबी नाही पाहिजे मला, जास्त गोड खाल्लं का नाही तर ते डॉक्टरनं पहिलं सांगितलं जास्त गोड नाही खायचं म्हणून, म्हणून जिलुबी काही पाहिजे नाही रे बा. झुम्मर भजी आण मला थोडीशी भजी, हा भजी आण भजी.
अबे मला नाही पाहिजे म्हणलं जिलेबी, अं, झुम्मर भजी आण मला थोडीशी भजे, भजे एक नंबर जमले, भजे आण भजे.
गेरे बा बबन भाऊ माऊली भजे काय म्हणलं, भजे वीर का म्हणलं, हा एवढे देऊ ना.
बस होते म्हटलं होते.
हा चला लवकर, जिलेबी जिलेबी पाहिजे का कोणाला? जिलेबी जिलेबी जिलेबी.
अबे लेका झबरिया जेले पाहिजे जिलुबी त्याला नाही देऊ राहिला आणि तिकडे म्हणलं जिलुबी जिलुबी करू राहिलाय, इकडे आण ना बे तो शिवलाल लेका जिलुबी, त्याने पहिलंच खाल्ली जिलुबी सरपंच साहेबांना शिवलालनं, इकडे आण म्हणलं मोठे पाटलाला मला दे जिलुबी.
घ्या मोठे वडील जिलेबी घ्या.
अरे नाही रे बा जबरू जिलुबी नाही खात बा मी, जास्त गोड खाल्लं का नाही तर मला शुगर वाढते तिकडं, डॉक्टरना सांगितलंय जास्त गोड नका खाऊ म्हणून, शुगर वाढून म्हणून, म्हणून मला काही जिलुबी लागत नाही ना भजी नाही पाहिजे.
मोठे पाटील भजे पाहिजे का भजे? हा एक नंबर म्हणले म्हणलं भजे भजे.
नाही म्हटलं झुमर, मला भजे नाही पाहिजे, जिलबी नाही पाहिजे, काहीच नाही पाहिजे, एवढ्याच्यानं फुल झालाय.
अबे दे ना बे का जबरे, दे ना जिलबी दे ना बे, काय उभा आहे बे का बैलासारखा, जिलबी दे.
हा ठीक आहे ठीक आहे. किती पाहिजे सांग लवकर, किती चकल्या पाहिजे? एक दोन तीन चार हा पाच पाहिजे का?
हा दे ना लवकर चार पाच, मला गोड खूप आवडते का, पाचक दे पाचक. भजे भजे नाही पाहिजे बे झुमर, ते भजे मला समोर घेऊन जा. जिलबी दे बे का जबऱ्या, पाचक चकल्या दे.
घेन ना का पाच कोण मामी ह्या घेणं सहा घेणं सहा.
बस बस जबऱ्या बस बस, पाच पाच. अबे सहा नको देऊ का, पाचच दे ना बे, लय झाल्या ना त्या, सहा नको देऊ, राहू दे आता, टाकल्या टाकल्या, राहू दे राहू दे, जा समोर जा.
अगं घे ना खाऊन आता, माबीन जिलेबी जिलेबी करेन तू, घे ना आता, जेवढे लागते तेवढ्या खाऊन घे ना. का बंद तर बंद कटोरच ठेवून म्हणलं इथं जिलेबीचं ठेवून देऊ का?
अबे काय ले बे, जाना बे तिकडं सरपंच साहेबाला दे ना जिलबी, हा दे सरपंच साहेबाला दे, घ्या हो सरपंच साहेब जिलबी घ्या.
हा शांताराम काका भजे लागते भजे.
अबे ले काय झुमऱ्या, तुला ऐकायला येत नाही का बे? मी भजे नाही खात ना, मला गोड जास्त आवडते, जिलबीच खातो म्हणलं मी जास्त. जा म्हणलं समोर जा.
हा सरपंच साहेब लागन का म्हणलं एक दोन चकल्या जिलेबी लागन का?
अबे लेका जबऱ्या, जिलेबी मीनच केली न मलाच म्हणतो लेका तू जिलेबी लागन का म्हणून. आम्ही ना पहिलंच खाल्ल्या शिवलाल मीनं चांगल्या म्हणलं दहा दहा पंधरा पंधरा जिलेबी खाल्ल्या, आता आम्हाला नाही पाहिजे. समोर वाढ म्हणलं तिकडं, हा तिकडं वाढ, समोर जा, देवलाल बोल दे म्हणलं जिलेबी.
आणि चला जिलेबीवाले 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 लागते का तुळशीराम आप्पा जिलेबी लागते का? देवलाल का जिलेबी? चला जिलेबी जिलेबी लागते का?
नाही रे बा जबरू, जिलेबी नाही पाहिजे, भजी नाही पाहिजे, काहीच नाही. कढी असन तर आणून घे म्हणलं एखादी वाटी कढी आणून घे कढी.
हा, तुळशीराम आप्पा लागन का जिलेबी की?
जबऱ्या जिलेबी नाही पाहिजे, दोन कोर म्हणलं पोळी आण, थोडासा भात वर आणून घे, बस एवढंच लागते, भाजी आणून घे थोडीशी, बस बाकी काहीच नाही पाहिजे.
ठीक आहे तुळशीराम आप्पा. आणि देवलाल का आणतो म्हणलं तुझ्यासाठी कडी आणतो. हा पहिले म्हणलं हे जिलेबीचा फेर जाऊ दे, आणतो म्हणलं. हा.
हा तुळशीराम बापा देवलाल काका लागते भजे लागते भजे, एक नंबर खारे खारे भजे आहे, पाहिजे का?
नाही म्हटलं भजी नाही पाहिजे ना काहीच नाही पाहिजे, जे जबरूला सांगितलं तेवढंच पाहिजे आम्हाला, भजे भजे काहीच नाही पाहिजे. जा समोर जा.
हा आप्पा लागते का म्हणलं तुम्हाला जिलेबी की लागते का? लाईने पाटील लागन का जिलेबी? भजे बी आणले मला मागून झुमरनं, लागन का?
अबे नाही पाहिजे का जिलेबी, काहीच नाही पाहिजे. हेच म्हणलं खूप उताना होऊन गेलंय, पोटाच्या बाहेर चाललाय म्हणले. आता हे पत्र्यावरचं खाणं होते का नाही होत तर तेवढंच तर माहित नाही.
खाऊन घ्या ना आप्पा, खाऊन घ्या ना. हा, हा महाप्रसादाचा कार्यक्रम होईन गणपती बाप्पा बाचा, खाऊन घ्या खाऊन घ्या.
अबे का जबऱ्या, पाणी आण म्हणा एखादी ग्लास, माझ्या पाणी खतम झालं ना बे, पाणी वाढायला ठेवून एखादी त्या भुसण्या जगण्या फेगण्या होता ना इथं येते की पाणी वाढणं म्हणा.
हो म्हटलं लाईने पाटील आणतो म्हणलं पाणी. हा आणतो आणतो. तुकाराम आप्पा लागन का म्हणलं एक दोन चकल्या जिलेबी लागन का? गुरुजी तुम्हाला तुम्हाला लागन का म्हणलं एक दोन चकल्या जिलेबी? दररोज म्हणलं शाळेतल्या पोराला तुम्ही शिकवायला जाता, आज म्हणलं जिलेबी खा म्हणलं टनाटून.
नाही बेले का जबऱ्या, काहीच नाही पाहिजे, जिलेबी नाही काहीच नाही, भजी नाही पाहिजे. झालं म्हणलं माझ्यावाला जेवण झालं फुल.
तुम्हाला हो गुरुजी हा घ्या ना म्हणलं दोन तीन चकल्या घ्या घ्या.
अबे का जबरू, काय लेका तुम्हाला तुम्हाला करतो, शाळा शिकायच्या वक्ती शाळा शिकला नाही चांगला, आता जिलेबी वाटायचं काम करू राहिलाय तू. नाही पाहिजे म्हणलं मला, झालं म्हणलं फुल झालं.
सोडा ना हो गुरुजी त्या गोष्टी मागच्या, आता पाहिजे का तुम्हाला जिलेबी तर सांगा, नाही जातो म्हणलं जिलेबी घेऊन वापस.
नाही पाहिजे म्हणलं जबरू, घेऊन जा म्हणलं वापस घेऊन जा जिलेबी.
आणि चाल रे झुमर ते जिलेबीचं ना ते भज्याचं कटोर ठेवून दे म्हणलं जाग्यावर ना, चाल म्हणलं ते दुसरं अं, ते कढी वडी ते वरम फरम भात भात वाडा लागन ना, चाल म्हणलं ते आणून घेऊ.
हा शांताराम काका, तुळशीराम आप्पा, देवलाल काका, मोठे पाटील, आपल्या गणपती बाप्पाचा महाप्रसाद म्हणलं कसा वाटला तुम्हाला? चांगली चव आहे ना, टेस्ट चांगली आहे ना, एक नंबर जमला ना महाप्रसाद?
अरे एक नंबर म्हणलं जबरू, न काही झालं तर भंडारा म्हणलं महाप्रसादाचा कार्यक्रम होय, चांगला तर होणारच आहे ना. देवाचा हात आहे म्हणलं पाठीमागं आपल्या, टेन्शन नाही आहे ना.
सांगून द्या रे बाबा, अजून काही लागते का म्हणलं तुम्हाला? आता सांगून द्या.
बस म्हणलं जबरू, आता काही लागत नाही, फक्त आपल्या मित्राला सांगून द्यायचं आहे का बा आता महाप्रसादाचा कार्यक्रम चालू झाला आहे तर लवकरात लवकर म्हणलं महाप्रसाद घ्यायला येऊन जा, असं सांगून द्यायला लागेल ना.
हो म्हटलं शांताराम काका, सांगून द्या, सांगून द्या लवकर.
या म्हटलं मित्रांनो, आपल्या गणपती बाप्पाचा महाप्रसादाचा कार्यक्रम चालू झाला आहे म्हटलं, तर लवकरात लवकर म्हणलं महाप्रसाद घ्यायला येऊन जा. ठीक आहे ना, या लवकर लवकर हा, आम्ही वाट पाहतो तुमची. चला मग मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला महाप्रसादाचा तर सांगा म्हटलं. चांगला वाटला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका आणि व्हिडिओला लाईक करा, म्हणजे असेच आपल्या चॅनलवर मजेदार व्हिडिओ येत राहते. ठीक आहे मित्रांनो, आता भेटू म्हटलं पुढच्या व्हिडिओमध्ये, तेव्हा म्हणतो म्हणलं नमस्कार. या म्हटलं महाप्रसाद खाले, चला चालतो.